गोंदिया शहराच्या गंजवॉर्ड परिसरातील मोबाईलचे दुकान फोडून वीस हजार आठशे शेहेचाळीस रुपये किमतीचे मोबाईल चोरीला गेले. दरम्यान शहर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने चोरट्याला रेल्वे स्थानक परिसरातून अटक केली. विनय प्रकाशलाल चांदवानी, वय वर्ष छत्तीस, राहणार राणी सती मंदिरामागे, यांचे नगर परिषद रोड गंज वॉर्डात मोबाईलचे दुकान आहे. त्या दुकानाचे शटर तोडून अज्ञात चोरट्याने एक रेडमी कंपनीचा व एक रिअलमी कंपनीचा असे दोन मोबाईल हँडसेट आणि एक एअरपॉड असा एकूण वीस हजार आठशे शेहेचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. तक्रारीवरून शहर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला होता. गोंदिया शहर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाला सतीश गौरीशंकर कोलते, वय वर्ष अठरा, राहणार दिघोरी, नागपूर हा रेल्वे स्टेशन परिसरात मोबाईल विकायला आल्याची माहिती मिळताच रेल्वे स्थानकावरून त्याला ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता चोरीला गेलेले दोन्ही मोबाईल आणि एक एअरपॉड त्याच्याकडे आढळले. सतीशला अटक केली असून त्याच्यावर नागपूर येथील सक्करदरा व सीताबर्डी येथेही चोरी व घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.